आज माझ्या मुलाला नाश्त्यासाठी डोसाच हवा होता. मी काहीच पूर्वतयारी केली नव्हती आणि हा मात्र ऐकायला तयार नव्हता. मग मी घरातलेच नेहमीचं साहित्य पोहे आणि रवा यापासून इन्स्टंट डोसा तयार केला. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप रवा घेतला. यामध्ये एक मोठा चमचा पोहे घातले, दोन मोठे चमचे गव्हाचं पीठ घातलं, एक चमचा साखर घातली आणि हे अगदी बारीक असं वाटून घेतलं. तर हे डोस्याचं प्रीमिक्स तयार झालं आहे. एका बाउलमध्ये काढून घेतलं. यामध्ये एक कप दही घातलं आणि गरजेप्रमाणे पाणी घातलं आणि हे असं डोशाचं पीठ तयार करून घेतलं. साखर घातल्यामुळे डोस्याला रंग खूप छान येतो. यानंतर हे दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवलं आणि डोस्यावर खाण्यासाठी मस्त अशी चटणी तयार करून घेतली. पंधरा मिनटानंतर हे पीठ तयार झाले. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घातलं, पाव चमचा बेकिंग सोडा घातला आणि सगळं छान एकत्र मिक्स करून घेतलं. डोसा बनवण्यासाठी पीठ तयार आहे. हलक्या हाताने असा डोसा पसरवून घेतला. अगदी जाळीदार क्रिस्पी असा डोसा तयार झाला आहे. यापासून तुम्ही मसाला डोसा बनवू शकता, मैसूर मसाला डोसा बनवू शकता. साधी सोपी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. नाश्त्यासाठी तुम्ही कमी वेळामध्ये बनवू शकता. पूर्ण रेसिपी चॅनलवर पाहू शकता आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Chhaya's Recipesला नक्की सबस्क्राईब करा.